नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवरात्र स्पेशल पौष्टिक लोह, कॅल्शियम, प्रोटीन युक्त शेंगदाणा आणि खजुराचे लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. खूप पौष्टिक लाडू तयार होतात आणि करायला अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत. आणि या नवरात्रामध्ये आपण जेव्हा उपवासाचे पदार्थ खात असतो त्यामध्ये आपल्याला प्रोटीन आणि कॅल्शियमची कमतरता होतेच, त्यामुळे अशा पद्धतीचे लाडू जर तुम्ही करून खाल्ले तर आपल्या शरीराला यातून भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम, लोह मिळेल. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे लाडू तुम्ही बनवून देऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, मुलांना छोट्याशा भुकेसाठी तुम्ही हे लाडू नक्कीच बनवून ठेवू शकता. आणि मोठ्यांना सुद्धा खाण्यासारखे लाडू होतात, कारण मऊ लुसलुशीत असे लाडू तयार होतात. तर याचं परफेक्ट प्रमाण किती घ्यायचं, यामध्ये कोणते कोणते पदार्थ किती घालायचे हे वजनी प्रमाण तुम्हाला या रेसिपीमध्ये मी सांगणार आहे, दाखवणार आहे. तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि या नवरात्रामध्ये नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू कसे तयार करायचे ते दाखवलेलं आहे, त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याचबरोबर डिंक लाडू कसे करायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे. आणि मी आणखीन एक तुम्हाला सांगेन की जर का तुमची मुले बाहेर असतील, हॉस्टेलला असतील, कॉलेजला असतील, तर त्यांना बाहेर जास्तीच्या भाज्या खाता येत नाही किंवा मिळत नाहीत, तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम आणि एकदम प्रोटीनयुक्त आणि पौष्टिक लाडू हे आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही नक्कीच असे लाडू बनवून देऊ शकता, कारण हे लाडू टिकायला सुद्धा खूप दिवस टिकतात, चवीला एकदम मस्त लागतात. नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाणे आणि खजुराचे लाडू करण्यासाठी इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजेच वजनी प्रमाण सांगायचं झालं तर पाचशे ग्रॅम शेंगदाणे आहेत आणि अडीचशे ग्रॅम खजूर घेतलेली आहे. खजुराच्या पूर्ण बिया काढून नंतर मी ही खजूर घेतलेली आहे. खजुराच्या बिया काढल्यानंतर तुम्ही वजन करून किंवा शेंगदाण्याच्या अर्धी तुम्ही खजूर घेऊ शकता. आणि खजुराच्या अर्धी आपल्याला गूळ वापरायचा आहे, तर साधारण सव्वाशे ते दीडशे ग्रॅम एवढा गूळ घेतलाय. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत लाडू गोड आवडतात त्यानुसार तुम्ही गूळ घेतला तरीही चालेल. तुम्हाला थोडंसं गोड हवं असतील लाडू तर तुम्ही थोडासा गूळ जास्त म्हणजे दोनशे ग्रॅम गूळ घेतला तरीही चालेल. आणि इथे खजूर आपण अडीचशे ग्रॅम घेतलेली आहे, म्हणजे शेंगदाण्याच्या अर्धी खजुरीचा वापर करतोय. खजूर गोड असते त्यामुळे गुळाचा वापर कमी करायचा आहे. शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे, त्याचबरोबर चार चमचे तूप घेतलेलं आहे, म्हणजेच अर्धी वाटी तूप आहे. याहीपेक्षा जर तुम्ही जास्त तूप वापरलं तर लाडू खूप तेलकट होतील, म्हणून थोडंसं कमी तुपाचा वापर करायचा आहे, कारण शेंगदाणे आपण भाजून नंतर याचे लाडू करणार आहोत, त्यामुळे शेंगदाण्याचं ऑलरेडी तेल निघतं, त्यामुळे तुपाचा जास्त यामध्ये वापर करायचा नाही. तर सुरुवातीला आपण हे शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजताना कधीही जाड बुडाच्या कढईचा वापर करायचा आहे, म्हणजे शेंगदाणे चांगले आतपर्यंत भाजले जातात. शेंगदाणे आपल्याला खूप जास्तही भाजायचे नाहीत, अगदी थोडेसे लालसर असे दिसायला लागले की गॅस बंद करायचा आहे. सुरुवातीला कढई छान गरम करून घ्यायची आणि नंतर गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. मस्त असे शेंगदाणे आपले खरपूस भाजलेले आहेत, छान खमंग भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे शेंगदाणे एका ताटात काढून घेऊयात आणि पूर्ण थंड करून घेऊयात. आता शेंगदाणे आपले थंड होत आहेत तोपर्यंत आपण डिंक तळून घेऊयात. त्यासाठी मी कढई ठेवले, यामध्ये आपण हे तूप घालूयात. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला डिंक घालायचा आहे. थोडा थोडा घाला, म्हणजे तळल्यानंतर तो जास्त फुलला जातो आणि तो तुपामध्ये बसत नाही किंवा जास्त होतो, त्यासाठी थोडा थोडा घालून छान तळून घ्यायचा, कारण जेवढा कमी घालाल तेवढा जास्त फुलतो. बघा किती मस्त असा हा डिंक फुललेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण हा सगळा डिंक तळून घेऊयात. डिंक आपला सगळा तळून झालेला आहे, तो मी एका ताटात काढून घेतलाय, तो थंड करून घ्यायचा आहे. आणि हे जे उरलेले तूप आहे ते सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, कारण नंतर आपल्याला हे तूप लाडूमध्ये घालायचं आहे. आपले डिंक आणि शेंगदाणे पूर्णतः थंड झालेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, यामध्ये आपण हे शेंगदाणे घालूयात. तर सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला यामध्ये खजूर, गूळ आणि डिंक घालायचा आहे. शेंगदाणे बारीक करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खजूर घालायचे आहे, डिंक घालायचा आहे आणि गूळ सुद्धा घालायचा आहे. गुळाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. तर खजूर गोड आहे त्यामुळे मी इथे गुळाचा वापर थोडासा कमी करते आहे. आता हे परत मिक्सरवरती आपण फिरवून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने हे शेंगदाण्याचं कूट मी बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाणे खजूर बारीक करून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही, कारण खूप जर जास्त बारीक झालं तर लाडू खूपच चिकट होतात आणि नंतर ते तोंडामध्ये चिकटून बसतात. त्यासाठी थोडंसं असं जाडसर ठेवायचं. हे पहा, आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
आणि तुम्ही पाहू शकता हे जे कूट आहे ते छान चिकट झाले, अगदी सहज लाडू बसतोय, असं मस्त झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे शेंगदाणे, खजूर आणि डिंक बारीक करून घेऊया. सगळे शेंगदाणे, खजूर, डिंक, गूळ हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. मस्त असं हे लाडूंसाठीचं मिश्रण तयार झाले. आता आपण हे थंड झालेलं तूप यामध्ये घालूयात. तर साधारण दोन चमचे एवढं तूप आहे जे तळून शिल्लक राहिलं होतं, आपण डिंक तळलेला, ते यामध्ये घालायचं आहे किंवा तुम्हाला वरून दुसरं घालायचं असेल तर घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तूप व्यवस्थित सगळ्या ह्या मिश्रणामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या साईजचे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही करू शकता. मस्त तुम्ही पाहू शकताय अगदी सहज लाडू छान वळला जातोय. याचे सगळे लाडू आपण बांधून घेऊयात. कॅल्शियम, लोह, प्रोटीन युक्त आपले शेंगदाणा खजुराचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय मस्त असे लाडू तयार होतात, चवीला एकदम मस्त लागतात आणि खूप पौष्टिक असे लाडू आहेत. उपवासामध्ये नक्की करून खा, एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि या लाडूमुळे आपल्या शरीरातली प्रतिकारशक्ती वाढते, त्याचबरोबर लोह, कॅल्शियम वाढतं. त्यामुळे आपण जेव्हा उपवास करतो त्यावेळेस उपवासामध्ये आपल्याला अजिबात अशक्तपणा जाणवत नाही किंवा कुठल्याही घटकाची कमतरता जाणवत नाही. त्यामुळे उपवासामध्ये असे पौष्टिक लाडू तुम्ही नक्की करून पहा, एकदम मस्त लाडू तयार होतात, चवीला सुद्धा एकदम मस्त लागतात. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे लाडू तयार झालेले आहेत आणि अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे लाडू तयार होतात. जर तुमची मुले कुठे बाहेर हॉस्टेलवरती असतील तर अशा पद्धतीचे लाडू तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. त्यामुळे मुलांना अगदी पोटभरीचा नाश्ता होतो आणि यातून भरपूर पौष्टिक घटक मिळतात. त्यामुळे मुलांसाठी अगदी एकदम मस्त आणि पौष्टिक रेसिपी आहे, नक्की करून पहा. नवरात्र स्पेशल शेंगदाणा खजूर लाडूची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.